काय करायचं आम्ही सांगा, आम्ही सांगा, आम्ही काय वेगळं करत आहोत? आम्ही न्याय मागायचं, आम्हाला सरकार न्याय नाही भेटून राहिला.
अमरावती मनपा अग्निशमन विभागात कार्यरत असलेल्या बडनेरा झोन येथील फायर ब्रिगेड कर्मचारी राजेश वासुदेव मोहन या कर्मचाऱ्यानं वीस नोव्हेंबर रोजी सकाळी टोकाचे पाऊल उचलून आयुष्य संपवलं. फायर ब्रिगेड कर्मचारी राजेश मोहन यांच्यासोबत झालेल्या या घटनेला थेट वरिष्ठ अधिकारी केंद्रेसह इतर कर्मचाऱ्यांना दोषी ठरवल्याचे बयान त्यांनी मृत्यूपूर्वी दिले. अशातच वीस नोव्हेंबरच्या रात्री राजेश मोहन यांचा मृत्यू झाल्याने नातेवाईक चांगलेच संतापले. एकवीस नोव्हेंबर रोजी शुक्रवारी दुपारी अचानक जिल्हा सामान्य रुग्णालयासमोर नातेवाईकांसह भीम ब्रिगेडचे राजेश वानखडे आणि इतर सहकाऱ्यांनी रस्त्यावर उतरून अनेक तास चक्काजाम आंदोलन केलं. यावेळी रस्त्यावरील वाहतूक व्यवस्था अनेक तासांसाठी ठप्प झाली होती. बराच वेळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. या दरम्यान दोषी अग्निशमन अधिकारी प्रकरणाला दोषी असून त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल करा, अन्यथा अंत्यविधीसाठी मृतदेह ताब्यात घेणार नाही असा आक्रमक पवित्रा मृत मृतक यांच्या पत्नीसह राजेश वानखडे यांनी घेतला. अखेर एसीपी खताडे, बडनेरा पोलीस निरीक्षक चव्हाण यांनी मध्यस्थी करून कारवाई करण्याचं आश्वासन दिल्यानंतर रास्ता रोको आंदोलन रद्द करण्यात आलं. आंदोलनादरम्यान अग्निशमन केंद्र प्रमुख केंद्रे यांच्यावर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे लाचेचे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना त्यांना पदोन्नती कशी काय देण्यात आली याकरिता मनपा आयुक्त सौम्या शर्मा सुद्धा दोषी असल्याचा आरोप आझाद समाज पार्टीचे प्रदेश पदाधिकारी मनीष साठे यांनी केला.
आमच्या बुद्धिस्ट समाजाचे एक अ, राजेश मोहन म्हणून हे अग्निशमनमध्ये कार्यरत होते आणि व्यवस्थितरित्या सेवा देत होते. जेव्हा जेव्हा अ, आपत्कालीन सेवेमध्ये त्यांना फोन येत होते तेव्हा तेव्हा ते सेवा देत होते. मात्र काही जातीवादी तिथे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यामध्ये संतोष केंद्रे भ्रष्टाचारी, त्याच्यानंतर लक्ष्मण पावडे हे सुद्धा मोठे भ्रष्टाचारी आणि त्याच्यानंतर रामकृष्ण शिंदे यांनी त्यांना कमीत कमी एक दोन तीन दोन तीन वर्षापासून टॉर्चर करत आहे टॉर्चर करत आहे की बा म्हणजे असे मानसिक त्रास देत आहे आणि मानसिक त्रास देऊन त्यांचे पेमेंट थांबवणं, त्यांना क्वार्टरमधून काढून देणं, त्यांच्या क्वार्टरचं काही ना काही नुकसान करणं, असा मान मानसिक त्रास देत होते. त्यांनी किती वेळ त्यांना सांग सांगण्याचा प्रयत्न केला की साहेब माझं अशा प्रकारचं काही नाही आहे. त्यांनी त्यांना हे केलं, मा मदत त्यांना जबरदस्तीने सस्पेंडही करण्यात आलं, तरी त्यांनी डबल ते रुजू झाले. त्या तिघांनी त्यांना आराना प्रवृत्त म्हणजे एक मर्डरच आहे, तीनशे दोनच आहे. आणि त्यांचा परिवार तुम्ही पाहू शकता, अतिशय गरीब परिवार आहे, दोन मुलं आहेत, सोन्यासारखे दोन लहान लहान मुलं आहे आणि त्यांची पत्नी आहे या आणि आई आहे. या परिवार त्यांना यांच्या ह्या तीन अधिकाऱ्यांमुळे त्यांचा परिवार हा उद्ध्वस्त झाला.
अ, कसं आहे, प्रथम दर्शनी कॉल होता, त्याप्रमाणे आपण त्याचा मर्ग दाखल केला. त्याच्यानंतर ज्यावेळेस तक्रार दा- आली त्यावेळेस त्याचा तक्रार दाखल केली. अजूनही त्यांच्या काही मागण्या आहेत, त्याच्या अनुषंगाने तपास करून आता त्यांच्याबरोबर चर्चा केलेली आहे, त्याप्रमाणे ते कलम वाढ किंवा अजून त्याच्यात काय कारवाई करता येईल, तसंच त्यांच्या विभागामार्फत काय कारवाई करता येईल आणि त्यांना आम्ही काय त्याला पत्र द्यायचं वगैरे ते त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्याप्रमाणे पुढची कारवाई होऊन जाईल.
अ, या ठिकाणी ठिय्या आंदोलन दरम्यान आपल्यासोबत बातचीत झालेली आहे, तर माघार घेण्यात आलेली आहे. काय मागणी केली आहे आता यांनी?
त्यांनी मागणी केली आरोपी अटक करावे, त्याच्यात त्यांच्या विभागांतर कारवाई होऊन त्यांना सेवेतून निलंबित करण्यात यावं आणि त्यांना लवकरात लवकर अटक करण्यात यावं. सगळी कारवाई पूर्ण होईल थोड्याच वेळात.
मी ॲडव्होकेट नागसेन विजयकुमार गवई, राहणार अमरावती नवसारी.
घटना क्या आहे?
इथून तीन वर्ष चार वर्ष अगोदर मी या या अगोदर मी फायर सेफ्टीचे कॉन्ट्रॅक्ट्स आणि फायर सेफ्टी कॉन्ट्रॅक्टर असताना मला एवढी अशा प्रकारची दयनीय परिस्थिती करून ठेवली होती. एन ओ सी म्हणजे पैसे आणि पैसे म्हणजे लाच. त्याच्यामध्ये चार आरोपी होते. मुख्य आरोपी संतोष केंद्रे होते आणि संतोष केंद्रे त्यावेळेस बेलवर बाहेर आहेत, सध्या बेलवर बाहेर आहेत. ते असताना त्यांना पदोन्नती दिली, प्रमोट केलं का याची मी लग- लेखी तक्रार दिली होती कमिशनरकडे, त्याच्यावर त्यांनी काही सांगितलं नाही. हा जो अँटी करप्शनचा रे एक आरोपी आहे असताना हा का बरं प्रमोट होऊन राहिला? हे कमी हे आपलं कॉर्पोरेशन किती करप्टेड आहे याच्याबद्दल का भाष्य करू मी? कमिशनर साहेबांना मी जेव्हा लेखी तक्रार दिलेली आहे त्यांना बोललेलं, का प्रमोट करताय तुम्ही? तुम्ही करप्शन प्रमोट करताय का? आणि तिथे ह्या फायर डिपार्टमेंटला एवढा भोंगळा कारभार आहे, एवढा एवढी प्रेशराईज कर संस्था ही की तुम्हाला हुकुमशाही म्हणजे फायर डिपार्टमेंट, अमरावतीचं महानगरपालिकेचं फायर डिपार्टमेंट हे एकदम भ्रष्ट आणि हुकुमशाही. मी म्हणजे मीच.